हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मसाला भेंडी. तर एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना डब्यासाठी तर खूपच छान आहे. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, भेंडी कट करून घेतली आणि मधनं का कट केली आणि थोडीशी फ्राय केली. तर आता मसाला करून घेऊया. टमाटर घेतले, त्यानंतर कांदा, थोडंसं दोन लाल मिरच्या घेतल्यात, अद्रक, लसूण. तर हे सगळं थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि एक चमच तीळ पण घेतलेत. तर याची बारीक पेस्ट करून घेऊया. आणि तेल घेतलं आहे बघा आणि भेंडी तर कट करून घेतली आहे. एका भेंडीचे दोन केल्या आणि खूपच छोटी असेल तर तुम्ही तशीच भेंडी ठेवली तरी चालेल. त्यानंतर आता फोडणीसाठी जिरे घेतलेत बघा. नंतर लसण घेतला, लसणाच्या एक दोन पाकोळ्या घेतल्यात. त्यानंतर एक कांदा घेतला आहे बारीक चिरून. कांदा वगैरे फ्राय झाला की आपण जे वाटून घेतले होते मसाले ते टाकून घ्यायचे. त्यानंतर मसाला एकदम छान परतू द्यायचा आहे. थोडंसं आता लाल तिखट, नंतर हळद, त्यानंतर थोडंसं धने पावडर आणि मॅगी मसाला टाकला. मॅगी मसाला टाकल्यामुळे चव खूपच छान होते या भाजीची. आणि चवीपुरतं मीठ टाका. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे कारण आपण मॅगी मसाला टाकला त्याच्यात पण मीठ असतं. तर आता थोडंसं पाणी टाकून मसाला छानपैकी शिजू द्यायचा आहे. मस्त ग्रेव्ही तयार होते. मॅगी मसाल्यामुळं खूप छान टेस्ट होते, तर नक्कीच मॅगी मसाला टाका. आणि भेंडी आपण आधीच परतून घेतलेली आहे म्हणून भेंडी थोडीशी नरम होते. तर एक दोन ते तीन मिनटं छानपैकी तो बारीक गॅस करून उकळी आणून घ्या आणि वरतून थोडीशी आपण कोथिंबीर टाकायची. तर गरमागरम भेंडी आपली रेडी झाली आहे. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता किती छान अशी भेंडी आपली रेडी झाली आहे. तर ही भेंडी तुम्ही ग्रेव्ही जी आहे याची भातासोबत पण खाऊन बघा, पोळीसोबत तर छानच लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.